रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा.
सच्चाई है कि maharashtra को जो मुख्यमंत्री होना चाहिए था, अब तक maharashtra के पास वो मुख्यमंत्री नहीं है. एक हफ्ता होने आ गया है. छब्बीस जनवरी को कार्यविधि खत्म हो चुकी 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 है, फिर भी मुख्यमंत्री घोषित नहीं कर पा रहे हैं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आहेत उबाठा गटाच्या राज्यसभेच्या खासदार Priyanka Chaturvedi. चंद्रकांत खैरे किंवा त्यांच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांना बाजूला सारत काँग्रेसमधून आयात केलेल्या Priyanka Chaturvedi यांना उबाठा गटातर्फे खासदारकी बहाल केली. यानंतर अनेक वाद निर्माण झाले. उद्धव ठाकरे यांच्यावर सडकावून टीका देखील करण्यात आली. उद्धव ठाकरे यांच्याच गटाचे काही कार्यकर्ते आणि नेते आपापसात कुजबुजत असताना असं म्हणायला लागले की बाईच्या रंगाकडे बघून उद्धव साहेबांनी त्यांना खासदार केलेलं आहे. आणि हे सुप्रसिद्ध वाक्य आहे सध्याचे उद्धव ठाकरे यांच्या गटाचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांचं. आणि ही गोष्ट संजय शिरसाट यांनी जाहीरपणे बोलून देखील दाखवली होती. काँग्रेसमधून नुकत्याच उद्धव गटामध्ये आलेल्या या Priyanka Chaturvedi आता शिवसैनिकांना निष्ठेचे धडे देत आहेत. स्वतःचा प्रामाणिकपणा सिद्ध करण्यासाठी या Priyanka Chaturvedi Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांची जी काही वरवर करतात, त्यांची जी काही तळी उचलतात, ते आजपर्यंत उबाठा गटाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जमलंच नाही. आणि त्याचंच पारितोषिक म्हणून आदित्य ठाकरे याच Priyanka Chaturvedi यांना आपल्या सोबत दावोसला घेऊन गेले. मग त्यानंतर ते लंडनला गेले, आदुबाळ तिकडे बर्फ बर्फ खेळले. या बातमीची सुद्धा मध्यंतरी खूप जोरदार चर्चा झाली. उबाठा गटाची तळी उचलण्याच्या नादामध्ये या Priyanka Chaturvedi अनेक चुका करतात. मुळात यांना कुठलाही इतिहास माहीत नाही. ना यांना काँग्रेसचा इतिहास माहितीये, ना देशाचा इतिहास माहितीये, ना शिवसेनेचा ना उबाठा गटाचा. फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांना खुश करण्यासाठी भारतीय जनता पक्ष एकनाथजी शिंदे यांच्यावर त्या टीका करतात. प्रियंका चतुर्वेदी यांनी एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर देखील पातळी सोडून टीका केली. मात्र शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्यांना चोख प्रत्युत्तर तेव्हाच दिलं आणि प्रियंका चतुर्वेदी यांच्या देखील लक्षात आलं की खरी SHIVSENA आता सध्या शिंदे साहेबांकडे आहे, आपल्या मालकाकडे नाही. उबाठा गटाच्या राज्यसभेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांच्या मते सव्वीस जानेवारीलाच महायुती सरकारचा कार्यकाळ संपला आणि सव्वीस जानेवारीला महायुती सरकारचा कार्यकाळ संपून अजून सुद्धा यांनी सत्ता स्थापन केलेली नाहीये. बघा यांचं कॅलेंडर सुद्धा कसं आहे. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये सपाटून मार खाल्ल्यामुळे उबाठा गटाच्या अनेक नेते आणि कार्यकर्ते यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, त्यामुळे ते काहीही बरळत सुटलेले आहेत. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे प्रियंका चतुर्वेदी यांनी आता नुकतंच केलेलं विधान. इतकं स्पष्ट आणि पाशवी बहुमत मिळून सुद्धा महाराष्ट्रामध्ये शिंदे फडणवीस आणि अजितदादा सत्ता स्थापन करत नाहीयेत याचं अतीव दुःख उबाठा गटाला जास्त झालेलं आहे, कारण त्यांच्यासाठी तर हा अगदी अनाकलनीय असा निर्णय आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा जो काही निकाल लागलेला आहे तो यांच्यासाठी अनपेक्षित असा धक्का आहे. प्रियंका चतुर्वेदी यांचे मालक उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की मला अजिबातच स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की महाराष्ट्र माझ्यासोबत असा वागेल. अहो तुम्ही महाराष्ट्रासोबत कसे वागलात ते बघा ना अगोदर. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रातल्या मतदारांना मी वेळोवेळी सांगत होतो की मी या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे आणि माझ्या कुटुंबातलेच माझे मतदार माझ्यासोबत असं वागतील याचं मला आश्चर्य वाट. मी स्वप्नात सुद्धा अशी कल्पना कधीच केलेली नव्हती. अहो आम्ही सुद्धा अशी कल्पना कधीच केलेली नव्हती की केवळ सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी तुम्ही भारतीय जनता पक्षाची साथ सोडाल, महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मतदारांचा अपमान कराल आणि काकांच्या मांडीवर जाऊन बसाल. महाराष्ट्रातल्या मतदारांना कळून चुकलं होतं की जो माणूस आपलं कुटुंब सुद्धा व्यवस्थित चालवू शकत नाही, जो माणूस स्वतःच्या भावांनाच संपत्तीसाठी कोर्टामध्ये खेचू शकतो, तो आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख कसा काय असू शकतो? उद्धव ठाकरे म्हणत होते माझे कुटुंब माझी जबाबदारी. अहो तुमची जबाबदारी तुम्ही किती सुयोग्य पद्धतीने सांभाळलेली आहे हे महाराष्ट्राने बघितलंच की. तुमच्या मेहुण्याच्या मुलाला तुम्ही राज्याच्या तिजोरीच्या चाव्या देऊन टाकल्या, स्वतःच्या मुलाला मंत्री बनवलं, स्वतः मूर्खमंत्री बनलात. बीएमसी मध्ये केलेला भ्रष्टाचार, कोविड काळामध्ये केलेला भ्रष्टाचार, महाराष्ट्राला लुटण्याचा सगळा तुमचा प्रकार, सचिन वाझे प्रकरण, शंभर कोटींची वसुली, दिशा सलियान केस, सुशांत सिंग राजपूत केस, अहो एक ना अनेक गोष्टी तुमच्या या अडीच वर्षांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतच होता की मग आता तुमचं सगळं इतकं पितळ उघडं पडल्यानंतर सुद्धा तुम्ही निर्लज्जपणे असं म्हणता की महाराष्ट्र माझ्यासोबत असा वागेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. ही खरंच महाराष्ट्रातल्या मतदारांची तुम्ही थट्टा करत आहात. मात्र महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांनी दाखवून दिलेलं आहे की त्यांना देखील राजकारण कळतं आणि त्यांनी अत्यंत सुज्ञपणे मतदान केलेलं आहे. उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीचा प्रचार करत असताना सरळ सरळ महाराष्ट्रातल्या महिलांवर आरोप करत होते की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला लाच दिली जातीये, तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न केला जातोय. अहो, तुम्ही अडीच वर्ष जेव्हा सरकारमध्ये होता, तुम्ही मूर्खमंत्री होता, तेव्हा तुम्ही या महाराष्ट्रातल्या तमाम महिलांसाठी कुठली योजना आणली ते सांगा ना. आधी तुम्ही रिफायनरीजला विरोध केला आणि आता तुम्ही बोंब मारत आहात की रिफायनरीज गुजरातला जात आहेत. महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्ही दूधकुळं समजता? महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्ही इतकं बावळट समजता का की तुम्ही जे म्हणाल त्यावर महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस विश्वास ठेवेल? अहो, महाभकास आघाडीतले नेतेच तुमच्यावर विश्वास ठेवायला अजिबात तयार नव्हते. महाभकास आघाडीला देखील तुमचा चेहरा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून अजिबातच मान्य नव्हता, तेव्हा महाराष्ट्रातल्या मतदारांना तो कसा मान्य असेल? निष्ठावंतांना बाजूला सारत प्रियंका चतुर्वेदी सारख्यांना तुम्ही कुरवाळलं आणि त्यांना राज्यसभेवर पाठवलं. अनेक निष्ठावंत यामुळे दुःखी झाले, कष्टी झाले आणि प्रियंका चतुर्वेदी सारख्यांना तुम्ही राज्यसभेवर पाठवून कमवलंय काय? तर निव्वळ फुटकळ गप्पा मारणारी एक खासदार, ज्या खासदाराला ना कॅलेंडर कळतं, ना आकडेवारी कळते, ना त्यांना कुठला इतिहास माहीत आहे. निष्ठावंतांना दूर सारत तुम्ही उपऱ्या असलेल्या, बाहेरून आलेल्या आणि हिंदू देवी देवतांवर गलिच्छ टीका करणाऱ्या सुषमा अंधारे यांना उपनेतेपद बहाल करता आणि वर महाराष्ट्राला विचारता माझं काय चुकलं आहे? जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं वारंवार तुम्ही बोललेला आहात आणि वरतून आता गळा काढून रडत आहात की महाराष्ट्र माझ्यासोबत असा कसा वागला? रोज सकाळी टीव्हीवर येऊन तुमचा तो भोंगा गलिच्छ भाषेमध्ये कुठल्याही व्यक्तीला त्याचा आदर न ठेवता घाणेरड्या भाषेमध्ये बोलायचा, हे महाराष्ट्र कसं सहन करेल? प्रियंका चतुर्वेदी काय किंवा आता भोंगा राऊत काय, या लोकांचं सगळ्यात मोठं दुखणं आता हे झालेलं आहे की आता पुन्हा भविष्यामध्ये यांना कधीही खासदार बनता येणार नाही. वीस आमदारांच्या जोरावर प्रियंका चतुर्वेदीच काय, भोंगा राऊत सुद्धा आता राज्यसभेवर जाऊ शकत नाहीत. हे या लोकांचं खरं दुखणं आहे आणि म्हणून ही सगळी रडारड चालू आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये उबाठा गटाची जशी धुळदाण झालेली आहे, यापेक्षाही जास्त दुरावस्था यांची बीएमसी आणि बाकीच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मुस्लिमांच्या मागण्या मान्य करत हिंदूंना तुम्ही खच्चीकरण करता, हिंदूंना शिव्या देता, त्यांना विकले गेलेले म्हणतात, लाचखाऊ म्हणतात. अहो, खरे दरोडेखोर आणि लुटारी कोण आहेत ना हे महाराष्ट्राला चांगलंच माहीत आहे आणि ते महाराष्ट्राच्या सुज्ञ मतदारांनी मतदानातून दाखवून दिलेलं आहे. तेव्हा आता रडणं थांबवा. आधी बाप चोरला, खोके बोके ओके सगळं केलं आणि आता ईव्हीएमच्या नावाने अरण्य रुदन सुरू आहे. आता पाच वर्ष तुम्हाला ईव्हीएमच्या नावानेच बांगड्या फोडायच्या आहेत. शिंदे, फडणवीस आणि अजितदादा त्यांना जेव्हा सुयोग्य दिन वाटेल त्या दिवशी ते सरकार सत्ता स्थापन करतील. त्याच्यामध्ये तुम्ही भाष्य करण्याची गरज नाहीये. तुम्हाला महाराष्ट्राच्या मतदारांनी लाथाडलेलं आहे, बाजूला सारलेलं आहे. तेव्हा आपलं तोंड आता ह्या सगळ्या लोकांनी बंद ठेवावं आणि आत्मचिंतन करावं की खरंच महाराष्ट्र uddhav thackeray यांच्यासोबत असा कसा वागला. मित्रांनो, यांची रडारड पाच वर्ष चालूच राहणार आहे. सदोदित दिवस रात्र हे लोक रडणारच आहेत. मात्र आपण देखील प्रभू श्रीरामाचं नाम दिवस रात्र आपल्या मुखावर घेतच राहूया. प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र भजन प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कृपा करून त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजन नक्की ऐका आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांना ऐकवा. विशेष करून लहान मुलांना हे भजन नक्की ऐकवा आणि त्यांच्याकडून पाठ करवून घ्या. आपली संस्कृती आपणच टिकवली पाहिजे. धर्मो रक्षती रक्षितः. तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुमची रक्षा करेल. प्रपंच परिवारातर्फे प्रपंच परिवारातील एक्कावन्न रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शन असा उपक्रम आपण लवकरच राबवणार आहोत, ज्याचे डिटेल्स तुमच्यासोबत थेट संवाद साधत आपण देणार आहोत. तेव्हा थेट संवाद साधण्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या मित्रांनो, जिचं सन्मान शुल्क खरंच खूप कमी आहे. या सगळ्या उपक्रमांमध्ये आम्हाला तुमची नितांत गरज आहे, तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची खरंच खूप गरज आहे. तेव्हा पुन्हा पुन्हा विनंती आहे की साथ द्या, सोबत राहा, हिंदूंची एकजूट वाढवत राहा. मित्रांनो, अजून जर हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही चॅनल्सवरचे सुंदर व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघत असतो. तेव्हा जय श्रीराम लिहून आपलं मत नक्की मांडा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.